अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
नमस्कार, मी Pritesh Kavale स्वागत करतो आपल्या Pritesh Kavale vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आजचा जो ब्लॉग असणार आहे तो आपला बैलगाडीविषयी ब्लॉग असणार. बॅकग्राऊंडला आपल्या पाहतच असाल, हे सर्व बैलगाड्या आहेत सध्यांतरी आलेल्या आणि आपण आलेलो आहोत आज अ, कार्ले बंदर येथे आलेलो आहेत बैलगाडी शर्यतीसाठी ब्लॉग करण्यासाठी आज आलेलो आहेत. तिथलाच हा आजचा ब्लॉग असणार आहे आणि ह्या बंदरातला आपल्या Pritesh Kavale YouTube चॅनलवर हा पहिल्यांदाच ब्लॉग आहे. या बंदरात अ, ही दुसरी शर्यत आहे. एक गेल्या वर्षी शर्यत ग- झाली होती कार्ले इथे, म्हणजे माती बंदर आहे तिथे ही झाली होती आणि आजची ही यंदा यंदाची दोन हजार पंचवीसची ही पहिली शर्यत इथे आहे. त्याचाच आजचा हा आपला ब्लॉग असणार आहे. तर कंटिन्यू करत राहा, पाहत राहा Pritesh Kavale vlog. आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही.
डोसक्यात रग हाय, अंगात धग हाय, हलवू महाराष्ट्राला. पायात आग हाय, काळीज वाघ हाय, फकस्त आपलीच चर्चा. नुसता बैलगाडा नाही आपला, आपला हाय ह्यो रणगाडा. समधीकडे हाय आपल्या नावाचा गाजावाजा. बैलगाडा नाही आपला, आपला हाय ह्यो रणगाडा. समधीकडे हाय आपल्या नावाचा गाजावाजा. शर्यतीचा चाळ ह्यो माझ्या धमन्यामंदी भिनला. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा. एक नंबर हाय आपला, आला बैलगाडा. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा. आता एक नंबर हाय आपला, आला बैलगाडा. आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी. लढलो अन जितलो भी काटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी. या मातीन दिल बळ लढण्याला अन भिडण्याला, देव माझा मल्हारी खंडोबा पाठीशी. लढलो पण रडलो नाही, हासिल मी जीतही केली. आशीर्वाद बाबांचा आईची हाय पुण्याई, धावतात दोघ वाऱ्यावानी, फिका पडला घोडा, व्हायरल झाली आपली जोडी, देशात केलाय राडा, जोशात उडवीत धुरळा, आला बैलगाडा, एक नंबर हाय आपला, आला बैलगाडा, जोशात उडवीत धुरळा, आला बैलगाडा, आता एक नंबर हाय आपला, आला बैलगाडा.
सण आला बैल पोळा, सजवू सर्जा राजाला, गोड गोड निवद दाऊ पूजू भाऊरायाला. सण.
या ठिकाणी आगमन झालेलं आहे. कार्ले पंचक्रोशीच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि आपणास विनंती आहे आमदार साहेब की आपण या ठिकाणी श्रीफळ वाढवूनच मंचावरती यायचं आहे आणि आजच्या स्पर्धेचा खऱ्या अर्थानं मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी शुभारंभ होतोय. या ठिकाणी कार्ले पंचक्रोशीच्या माध्यमातून श्रीफळ वाढवून आमदार साहेबांच्या हस्ते या ठिकाणी आजच्या या स्पर्धेच्या मैदानाची सुरुवात होत आहे. या ठिकाणी श्रीफळ वाढवत असतानाच गणरायाला वंदन करून या ठिकाणी आजच्या स्पर्धेची सुरुवात खऱ्या अर्थानं आपण या ठिकाणी करतो आणि म्हणून वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्य सुसर्वदा सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. या ठिकाणी गणरायाला वंदन करून आजची शर्यत, आजची स्पर्धा या ठिकाणी आपण यशस्वीरित्या कशी होईल याकरता आपण सर्वांनीच परमेश्वराकडे प्रार्थना केलेली आहे. मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी आजच्या स्पर्धेचा श्रीफळ वाढवून शुभारंभ या ठिकाणी होतोय आणि बैलगाडीवरती प्रेम असणारा नेता म्हणून ज्यांची ओळख आहे असे भाई महेंद्र शेठ दळवी
बका बका एक क्वार्टर आणखी मारायला लागेल तेव्हा पेटल.
हे इथे येण्याआधी अजून एक दोन ठिकाणी स्पर्धेचा शुभारंभ करून ते आलेले आहेत, म्हणून थोडासा उशीर झालेला आहे. आम्ही ते समजू शकतो, काय हरकत नाही. हा नाही, मी कॉल करतो तेव्हाच शंभर टक्के नक्कीच.
अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघाचे दमदार आमदार म्हणून ज्यांनी जी ओळख आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, असे महेंद्र शेठ दळवी, बैलगाडीतला माणूस, बैलगाडीवरती प्रेम करणारा माणूस, बैलगाडी स्पर्धक आणि बैलगाडी प्रेमी म्हणून ज्यांची ओळख आहे असे महेंद्र शेठ दळवी यांच्या हस्ते या ठिकाणी आजच्या स्पर्धेचा शुभारंभ झालेला आहे. पुन्हा एकदा सर्व बैलगाडी स्पर्धकांना माझी विनंती आहे.
नाद एकच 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 फक्त bailgadasharyat. नाद एकच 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 फक्त bailgadasharyat.
Abhishek Abhishek Abhishek
नका समजू आम्हा समजू आम्हा कट्टर. नाद आहे असा आहे असा कट्टर. आमच्या मातीत मनात रुसून रसिया ऐलयो खट्टर. अरे गिर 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 क्या कांदे हे घाटात येत.
नाद पाहिजे पाहिजे ना शिवर काय आहे हो.
N S S S
नाद एकच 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 फक्त bailgadasharyat. नाद एकच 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 फक्त bailgadasharyat. नाद एकच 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 फक्त bailgadasharyat. सोन्या हरण्याचा हरण्याचा हा थाट थाट गर्दीन गर्दीन भरला दाट. उजळून भंडारा पिवळा बाई भरला या मळवट. अरे समाज भुम्याचा काही देत.
N S S Abhishek Abhishek
नाद एकच एकच फक्त bailgadasharyat. नाद एकच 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 फक्त bailgadasharyat. नाद एकच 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 फक्त bailgadasharyat.
गाडा पहिला हा पहिला हा मानाचा, पांडुरंगाच्या रंगाच्या गाण्याचा. धरलं तुकाट प्रतीक डोक्याने गाडा आळुंग्याच्या ढाण्याचा. अरे फिर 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 त्या झेंड्याला तुकाट फिरत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. नका समजू आम्हा, समजू आम्हा कट्टर. नाद आहे असा, आहे असा कट्टर. आमच्या मातीत मनात बैल यो खट्टर. अरे गिरी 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 त्या गाणे हे घाटात येत.
नाद पाहिजे पाहिजे ना बस काय आहे हो?
N S S
नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
आमच्या बादशानं बादशानं सारा केलाय मार्केट जा.
D J Pamya in the mix.
नाद वाईट भाव टाईट आमचा आलाय आता नाद वाईट भाव टाईट आमचा आलाय आता हे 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 आमच्या बादशानं बादशानं सारा मार्केट केलाय. आमच्या बादशानं बादशानं सारा मार्केट केलाय. आमच्या बादशानं बादशानं सारा मार्केट केलाय. आमच्या बादशानं बादशानं सारा मार्केट केलाय.
आमचा कॉम्प्रोमाइज विषय नसतो, रोखटोक आमचा हिशोब असतो. आमचा हिशोब असतो, रोखटोक आमचा हिशोब असतो. अरे नेहमीच बादशाह पुढंच दिसतो, पब्लिकच्या साऱ्या मनात बसतो. साऱ्या मनात बसतो, पब्लिकच्या साऱ्या मनात बसतो. चांगल्या चांगल्यांच्या जोड्यांचा आम्ही केला या काम तमाम. चांगल्या चांगल्यांच्या जोड्यांचा आम्ही केला या काम तमाम. ए, ए, ए. बादशानं बादशानं सारा मार्केट केलाय. आमच्या बादशानं बादशानं सारा मार्केट केलाय. बादशानं बादशानं सारा मार्केट केलाय. आमच्या बादशानं बादशानं सारा मार्केट केलाय. हरीश मांडवकर, स्वप्नील जाधव, अड्ड्यात त्याच हायलाई नाव. अरे करतोय दावा शर्यत लाव, अड्ड्यामध्ये सतीश जाधव. योगेश जाधवचं भारी नियोजन, आता अड्ड्यात मजबूत का. सूरज जाधवचं भारी नियोजन, असं अड्ड्यात मजबूत का. बादशानं बादशानं सारा मार्केट केलाय. आमच्या बादशानं बादशानं सारा मार्केट केलाय. अरे क्रीच्या स्वप्नील जाधव या नावानं धावते गाडी ती आड्यानं. गाडी ती आड्यानं, धावते गाडी ती आड्यानं. हे दोस्ती ग्रुप सावरे गावाचा जान आहे हो कुलदेव प्रसन्न. अति जाधव फेमस ड्राइवर, उसका अड्डे में चलता है ना. अति जाधव फेमस ड्राइवर, उसका अड्डे में चलता है नाम. बादशानं बादशानं सारा मार्केट केला. आमच्या बादशानं बादशानं सारा मार्केट केलाय.
तेजस जाधव, संदेश जाधव, संकेत जाधव येती आट्यावर, येती सारे आट्यावर, येती सारे आट्यावर. जाधव हनुमान जाधवची अड्ड्यात हाय ती लई पावर, हाय ती लई पावर, अड्ड्यात हाय ती लई पावर. इंद्रजित जाधव, विशाल जाधव कधी जीवाना घेतारा. प्रतीक जाधव शर्यत बघाया येई घेईन जीवारा. अरे आमच्या बादशानं बादशानं सारा मार्केट केला. बादशानं बादशानं सारा मार्केट केलाय. बादशानं बादशानं सारा मार्केट केलाय. आमच्या बादशानं बादशानं सारा मार्केट केलाय. नाद वाईट भाव टाईट आमचा आलाय आता नाद वाईट भाव टाईट आमचा आलाय आता हे हे, हे. आमच्या बादशानं बादशानं सारा मार्केट केलाय. आमच्या बादशानं बादशानं सारा मार्केट केलाय. वन साइड हिरो हाय यो, वन साइड हिरो हाय.
D J Pamya in the mix, mix, mix.
हाय दम नाही कम, कुणाला घाबरत नाही.
ए हाय दम नाही कम, कुणाला घाबरत नाही.
वन साइड हिरो हाय यो, वन साइड हिरो हाय.
वन साइड हिरो हाय यो, वन साइड हिरो हाय.
वन साइड हिरो हाय यो, वन साइड हिरो हाय. वन साइड हिरो हाय यो, वन साइड हिरो हाय.
आज झाला या साऱ्यांचा फेवरेट, चर्चेत हाय महाराष्ट्रात, चर्चेत हाय महाराष्ट्रात, चर्चेत हाय महाराष्ट्रात.
नाव कमवले हो.
तर मित्रांनो, आज झालेल्या कार्ले माती बंदर येथे फायनल मध्ये पहिला क्रमांक मिळवलेली गाडी आहे पप्पू गुंजाळ यांची. तर दादा काय सांगशील, बैलांविषयी काय बोलशील?
ना बैल चांगले पळाले आजकाल. हा बैल नवीन होता, हा जुना आहे सोन्या. हा हा नवीन आहे, दुसरी शर्यत.
हा जो बैल हा नवीन आहे, ही दुसरी शर्यत कुठून खरेदी केला होता?
हा बांधणवरून केला होता.
बांधणवरून खरेदी केला होता. याचं नाव काय दादा?
हा एक्का.
दादा नाव काय?
एक्का एक्का.
एक्का. एक्का ह्या बैलाचं नाव आहे. हा जो दुसरा बैल आहे त्याचं नाव काय?
हा सोन्या.
हा जो सोन्या. आणि गाडी मालकाचं नाव, चालकाचं नाव तू स्वतः?
मी स्वतः लवेश ठले.
लवेश थळे हे गाडी चालक आहेत. तर दादा काय सांगशील, अनुभव कसा होता फायनलचा?
आज शर्यत याची आज हे चढावाचं बंदर होतं आणि बैल नवीन होता.
काय वाटलं होतं, अंदाज होता की आपला नंबर नंबर मध्ये गाडी बसेल, मध्ये बसेल एवढा?
ना अंदाज होता म्हणजे नंबर मध्ये गाडी धावेल. हा, हायेस्ट टायमिंग दिले, दोन वीस ला गाडी धावली होती इथं.
दिलेलंच ना गाडीचा.
या बंदरात हायस्ट टाइम दिलं होतं दोन वीसच,
हा हा
टायमिंग दिलेला आहे.
म्हणजे याचा अर्थ फायनलची हे अपेक्षा होती.
आज आम्ही फुल तयारीनीच होतो.
हा
आमचा मामा काय ऐकत नव्हता.
फुल तयारीची गाडी होती.
आजची तयारी वेगळीच होती आणि एक नंबर धावणार.
हा,
गेल्या वर्षी पण नंबर जाईत माझा, यंदा पण त्यांचाच नंबर आणि हा येणार आम्हाला शंभर टक्के माहिती आहे.
त्यांचाच नंबर. गेल्या वर्षी पण या बंदरात दुसऱ्या नंबर मध्ये, आणि या बंदरात आता या वर्षी पहिला नंबर मारला.
गेल्या वर्षी दोन नंबर मध्ये धावली होती गाडी, दुसऱ्या नंबरला. एक नंबरला पहिल्यांदा धावली.
तर कॉंग्रॅच्युलेशन Pritesh Kavale करून हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
नाद एकच
बैलगाडी शर्यत.
आणि हे जे आहेत हे जुने मालक आहेत गाडीचे, पप्पू दादा गुंजाळ यांचे वडील आहेत हे,
आणि ते काका त्यांचे.
आणि हे जे आहेत ते काका आहेत. हे सर्व यांचा पप्पू दादा गुंजाळ यांचा हा मित्र परिवार आहे, आपण बघू शकता. तर मित्रांनो, आज झालेल्या कार्ले माती बंदर येथे श्री स्वर्गीय निवास शेठ यांची ही गाडी दुसऱ्या क्रमांकाला बसलेली आहे. तर दादा काय सांगशील बैलांबद्दल, काय सांगशील?
काय नाही, हा बैल आज पहिल्यांदाच सोडलेला फायनल मध्ये.
हा बैल नवीन आहे, कुठून घेतला, खरेदी केलाय?
नवीन आहे पाखऱ्या. हा तिकडून वरूनच आणलेला आहे, कर्नाटक वरूनच आणलेला आहे.
वर कर्नाटकवरून या खरेदी केलेला बैल हा पहिल्यांदाच हाकलला होता फायनल मध्ये, पहिलाच हाकलला होता.
पहिल्यांदाच फायनल आणला, पहिल्यांदाच फायनल हाकललाच.
या बैलाचं नाव काय दादा?
पाखऱ्या.
पाखरे. आणि ह्या बैलाचं नाव राजा.
राजा.
ह्या बैलांच्या जीवावर हे दुसरा नंबर मारलेला. तर दादा काय सांगशील, आज जरा शर्यतीमध्ये गाड्या सुद्धा टॉपच्या होत्या, तर काय अनुभव काय सांगशील?
अनुभव असा काय नाही, पहिलीच शर्यत होती याची, सरळ जाऊन नीट येऊन नीट यावं याच आमची अपेक्षा होती, पण बैलांनी आज चांगला धावला आणि मेन म्हणजे नंबर घेतला पहिल्यांदा हाकलून.
म्हणजे पाखऱ्याची अपेक्षा भरपूर होती, पाखऱ्या हा म्हणजे नंबर गुलाल बसणार ही गॅरंटीच होती.
गॅरंटी अशी बोलता येत नाही, सगळे सर्वजण मेहनत करतायत, सर्वांच्या गाड्या धावतायत, असं कॉन्फिडन्सने कोण सांगू शकत नाही मी फायनल मारीन, मी नंबर मारीन, पण निदान एक प्रत्येक गाडी मालकाला असं वाटतं की आपली गाडी जर सुखरूप जाऊन सुखरूप यावी, त्यावेळी ही एक अपेक्षा होती, पण बैलांनी धावून आज नंबर घेतलेला आहे.
हा, आपली अपेक्षा. तर पुढील वाटचालीसाठी दादा हार्दिक शुभेच्छा Pritesh Kavale vlog करून.
तर मित्रांनो, आज अ, कार्ले बंदर येथे ज्या माती ब- बंदरामध्ये ज्या शर्यती झाल्या त्यामध्ये तिसरा क्रमांक मिळवलेली गाडी आहे. दादा, गाडी मालकाचं नाव सांगायचं आहे.
योगेश केदार मरवडे,
योगेश केदार मरवडे. कुठे आहे राहणार?
काशीद.
काशीद. काशीद येथील ही गाडी आहे. तर गाडीचा चालक कोण होता?
स्वतः केदार मरवडे.
स्वतः मालक चालक आहे गाडीचा.
हा.
अ, तर काय सांगशील बैलाबद्दल, काय सांगशील?
बैल काय ना, आज आमचे चांगले पळाले, बस गुलाल भेटला, बस झाला आम्हाला.
अ, सर्वच गाड्या टॉपच्या होत्या, सर्वच गाड्या टॉपच्या होत्या, त्यातून तिसरा क्रमांक मिळवलेला.
हो, सगळ्या गाड्या टॉपच्या होत्या, आम्हाला गुलाल भेटला, आम्हाला अभिनंदन वाटलं.
तर मला एक सांगायचं, बैलाची नावं दादा सांगायची आहे.
याचा छब्या आणि त्याचा नाग्या.
हा जो आहे हा बैल हा छब्या आहे आणि हा नाग्या.
नाग्या.
नाग्या हा बैल आहे. या जोडीने आज अ, तिसरा ना क्रमांक मिळवलेला आहे. तर दादा, हार्दिक अभिनंदन, पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
हो बा, Okay okay.
असेच नंबर पुढे येत जाऊ ही आपल्या Pritesh Kavale vlog कडून शुभेच्छा देतो. तर मित्रांनो, आज अ, कार्ले माती बंदर येथे ज्या शर्यती झाल्या होत्या त्यामध्ये क्वार्टर मध्ये तिसरा क्रमांक मिळवलेली गाडी आहे. दादा, गाडी मालकाचं नाव सांगायचं आहे.
सिद्धार्थ शरद जाधव,
सिद्धार्थ शरद जाधव. कुठली आहे गाडी?
कातलपाडा.
गाडी ही कातलपाड्याची आहे आणि अ, ह्याही हा तिसरा क्रमांक मिळवलेला आहे. तर दादा, बैलांचे ना- नाव काय?
अण्णा आणि हौशा.
अण्णा आणि हौशा. हा जो बैल आहे तो अण्णा आणि हा जो बैल आहे तो हौशा, यांच्या जीवावर हा तिसरा क्रमांक मिळवला. तर दादा, काय सांगशील, सर्वच गाड्या टॉपच्या होत्या आज माती बंदरामध्ये, तर कसा का अनुभव कसा होता बैलांचा?
हो हो, सर्व टॉप. अनुभव होता.
अपेक्षा होती काय?
हो हो, अपेक्षा होती.
अपेक्षा तर होतीच, म्हणजे प्रॅक्टिस जोरदार होती,
हो, प्रॅक्टिस चालू आहे, मेहनत चालू आहे.
मेहनत चालू आहे, याचे हे मेहनतीचे फळ भेटलेलं आहे तुम्हाला.
हो,
तर तुम्हाला Pritesh Kavale vlog कडून हार्दिक शुभेच्छा आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
thank you thank you thank you.
असेच तुमचे कायम नंबरात गाडी हो हीच अपेक्षा करतो.
आणि याच्या व्यतिरिक्त अजून कुठे कुठे आपण गाडी हाकललेली?
बेलीमध्ये हाकललेली, बेलीमध्ये पहिली बसलेली आहे. आणि चिखली दुसरा, दोन वेळा फेल गेली, एकदा पलटी झाली चिखलीला पहिली शर्यत.
या वर्षाचे आपले किती बक्षीसपत्र झालेले की हा दुसरा आहे. तर आता तुमचं अभिनंदन आहे आणि यापुढे सुद्धा असेच बक्षीसपत्र या शुभेच्छा.
Thank you thank you thank you.
नाद एकच.
बैलगाडी शर्यत.
मित्रांनो, कार्ले माती बंदर येथे ज्या आज शर्यती झाल्या त्या सेमीमध्ये गाडी सेमी फायनल मध्ये ही गाडी तिसरा क्रमांक मिळवलेली गाडी आहे. अं, तर दादा, गाडी मालकाचं नाव सांगायचं आहे.
अनिश घरत आणि
अनिश घरत ही गाडी आहे, बैरोलची गाडी आहे, आमच्या गावातलीच गाडी आहे. ही सर्व त्यांची मित्रपरिवार आहेत आणि हा जो आहे तो ड्रायव्हर आहे. ड्रायव्हरचं नाव सांग, गाडी चालकाचं.
राकेश राकेश घरत आणि रुपेश कदम.
राकेश घरत. अं, ह्याला जर बघायला गेलं ह्या गाडी म्हणजे चालकाला तर राकेश घरत या नावाने कोणी ओळखत नाही, सर्वजण लाला दादा म्हणून हाक मारत असतात. अं, तर ही आमच्या बैरोळ गावामधली गाडी आहे. तर यावेळेस अं, गुलालात ही पहिल्यांदाच आलेली आहे ना?
हो, पहिलीच शर्यत आणि पहिलाच गुलाल.
पहिलीच शर्यत आणि पहिल्याच अं, गुलालात आले. तर काय वाटते, काय वाटते तुम्हाला सांगा.
जाम आ- आनंद आहे, कारण शिंग मोडल्यानंतर पहिली गाडी हाकलली असल्याने आणि पहिल्याच घाटाला पहिलीच नंबर आली, तीन नंबर, आम्हाला आनंद आहे.
अं, तर दादा, मला सांगायचं आहे, अं, बै- बैलाची नावं सांगायची आहेत.
ह्याचं नाव बंड्या आणि त्याचं नाव पोपट आहे.
ह्याचं नाव जे आहे ते बंड्या आणि ह्याचं नाव पोपट आहे. तर बैलाचं दादा शिंगाना कधी प्रॉब्लेम झाला, म्हणजे कधी तुटलंय?
अ, पावसाळ्यामध्ये.
पावसाळ्यामध्ये का काय झालं होतं?
अ, चरत असताना त्याच्या कोण- घाबरल्या कारणाने तो शिंग त्याची मातीत अडकल्यामुळे ती शिंग तुटली गेली.
त्यानंतर ही पहिल्यांदाच हाकलली आणि पहिल्यांदा गाडी गुळावत बसली आहे.
हो हो,
तर सर्व बैरोलकरांच्या आणि आपल्या सर्व टीमचे मनपूर्वक आभार आणि पुढे असंच तुमचे नंबर येत राहो ही Pritesh Kavale तर्फे शुभेच्छा देतो. मित्रांनो, आज कारली माता कार्ले माती बंदर येथे जी शर्यत झाली त्यामध्ये पाचव्या गटामध्ये तिसरा क्रमांक मिळवलेली गाडी आहे.
धन्यवाद.
तर दादा दुसरा दुसरा तिसरा नाही, सॉरी, बाप बेटांचे पुण्य आहे म्हणून गाडी नंबर आले. दादा गाडी मालकाचं नाव सांगायचं आहे.
विलास अनंत मानकोले,
विलास अनंत मानकुळे. कुठची गाडी आहे?
पवेले.
पवेले येथील ही गाडी आहे. आज दुसरा क्रमांक पाचव्या गटात मिळवलेला आहे. तर दादा काय वाटते, काय म्हणजे गुलाल पडणार अशी अपेक्षा होती?
आम्हाला पहिले अपेक्षा होती.
हा, पडत नाही. या वर्षातला हा कितवा नंबर आहे?
दुसरा.
हा दुसरा नंबर आहे. गाडी कुठं कुठे नंबरात बसली होती?
चिखलीच्या पाटात. चिखलीच्या पाटात.
चिखलीच्या पाटात. ही गाडी माती बंदर मध्ये तर ही पहिली जी शर्यत झाली चिखली बंदर येथे, तिथे किती
हो, एक नंबर आले.
दुसऱ्या गटात पहिला क्रमांक मिळवला होता आणि आता या पाचव्या गटात दुसरा क्रमांक मिळवला.
हो
तर दादा काय बैलांची नावं काय आहेत सांग?
मोरा
हा जो बैल आहे तो मोरा आहे आणि ना हा जो आहे तो लाल्या आणि हा जो बैल आहे तो मोरा बैल आहे.
लाल. हा, आणि हा मोरा.
आणि गाडी चालक कोण आहे?
गाडी चालत एक आहे.
हे जे गाडी मालक आणि दोन्ही एकदम हौशी गाडी मालक आणि चालक पण तेच आहेत. तर दादा कॉंग्रॅच्युलेशन, पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. आणि जर का मित्रांनो सांगायचं झालं तर गाडीवर दोघ जण बसवतात तेव्हा बाप बेटच फक्त गाडीवर बसतात, बाकी व्यतिरिक्त इतर व्यतिरिक्त कुणी बसत नाही. तर काका कॉंग्रॅच्युलेशन, पुढील वाटचालीसाठी आपल्या Pritesh Kavale vlog करून हार्दिक शुभेच्छा. नाद एकच तर मित्रांनो, आज कार्ले माती बंदर येथे जी शर्यत झाली त्यामध्ये चौथ्या गटामध्ये दुसरा क्रमांक मिळवलेली ही गाडी आहे.
बैल गाड्या मान.
तर गाडी मालकाचं आता नाव सांगायचं आहे.
विलास दत्तात्रय वालेकर.
विलास दत्तात्रय वालेकर या गाडी मालकाचं नाव आहे. आणि गाडी चालक कोण आहे?
गाडी चालक भाऊ माझा जयेंद्र दत्तात्रय वालेकर आणि त्यांचाच मुलगा.
वालेकर स्वतः भाऊ आणि मुलगा बसला होता.
हो, भाऊ भाऊ बसतो ना, भावाचा मुलगा बसतो राहुल.
तर काय सांगाल, अपेक्षा होती गुलाबाची?
हा, बैल घेतल्यापासून आनंद देत आहेत बैल, म्हणजे चालतायत चांगले.
हा,
गेल्या वर्षी पण अंडील असताना म्हणजे दोन नंबर मिळाले आणि ह्या वर्षी पण हा दुसरा नंबर आहे.
दोन नंबर मिळाले.
नवीन नवीनच जोड आहे.
या या वर्षी या वर्षीतले दोन नंबर आहेत.
हा दुसरा नंबर आहे.
पहिला नंबर कुठला?
पहिला बेलीमध्ये तिसरा तिसरा नंबर मिळाला.
बेलीमध्ये कितवा मारला होता? तिसरा नंबर मारला होता. तर दादा बैलांची नाव सांगू शकता?
हो हो, राजा आणि पाखऱ्या.
हा जो बैल आहे तो राजा आहे आणि हा जो आहे तो बैल पाखऱ्या.
हा हा हातात धरले राजा आणि हा पाखऱ्या.
यांच्या जीवावर हे हा क्रमांक मिळाला. तर दादा पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा आपल्या Pritesh Kavale ब्लॉग कडून.
ओके ओके ओके, धन्यवाद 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 धन्यवाद, खूप खूप आभारी आहे.
नाद एकच बैलगाडा शर्यत. आणि हा सर्व त्यांचा मित्र परिवार आहे.
हो, मित्र परिवार, वालेकर बंधू आणि सगळा मित्र परिवार.
हा वालेकर बंधू आणि हा सगळा मित्र परिवार आहे.
Yeah.